नमस्कार, आज आपल्यासोबत आहेत कांचन धावड मॅडम आणि आज आपण त्यांच्याकडून LLB ला ऍडमिशन कसे घ्यावे, त्याची पात्रता काय असते व त्याची परीक्षा कशी दिली जाते हे जाणून घेणार आहोत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
सगळ्यात आधी LLB ला ऍडमिशन कसे घेतले जाते व त्याची काय पात्रता आहे?
LLB ला ऍडमिशन घेण्यासाठी आपल्याला 12वी किंवा ग्रॅज्युएशन कोणत्याही स्ट्रीममधून पास झालेलं असणं गरजेचं असतं. तर कोणतीही व्यक्ती जिने 12वी पास केलेली आहे किंवा ज्याचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे कोणत्याही स्ट्रीममधून, तर ती व्यक्ती ऍडमिशन घेऊ शकते लॉसाठी.
मग मॅडम, याची ऍडमिशन प्रोसेस कधी सुरू होते?
LLB ला ऍडमिशन घेण्यासाठी आपल्याला MHCET ही एक्झामिनेशन द्यावी लागते. ही एक्झामिनेशन कंपल्सरी असते आणि ही एक्झामिनेशन या संदर्भातील नोटिफिकेशन आपल्याला साधारणपणे डिसेंबर ते जानेवारी या दरम्यान मिळून जाते. तर ही इन्फॉर्मेशन आपल्याला पेपरमधून, न्यूजपेपरमधून किंवा त्या संकेतस्थळावर आपल्याला ती इन्फॉर्मेशन मिळू शकते. आणि ज्यावेळेस आपल्याला ऍडमिशन किंवा LLB करायचं असतं, तर त्यावेळेस आपल्याला असं असतं की 12वी झाली किंवा ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं की ते एक्झामिनेशन होईल, पण यासाठी असं नसतं. तर ज्यावेळेस आपण 12वीची एक्झामिनेशन किंवा प्रिपरेशन करत असतो, त्याच दरम्यान या सगळ्या गोष्टींची पूर्वतयारी आपल्याला करावी लागते. म्हणजे डिसेंबर ते जानेवारी यामध्ये ज्यावेळेस आपण पदवी लास्ट इयर करत असू किंवा 12th करत असू, तर त्याच दरम्यान आपल्याला प्रवेश परीक्षा किंवा त्या संदर्भातील फॉर्म फिलअप करणं या गोष्टी सुरू कराव्या लागतात.
मग मॅडम, CET ला फॉर्म कसा भरायचा असतो आणि त्यासाठी कोणती डॉक्युमेंट लागतात?
ज्यावेळेस मी म्हणाले की एक्झामिनेशनची इन्फॉर्मेशन डिसेंबर ते जानेवारी या दरम्यान मिळते, तर ही इन्फॉर्मेशन मिळाल्यानंतर आपल्याला एक्झामिनेशन फॉर्म फिलअप करावा लागतो. तर तो एक्झामिनेशन फॉर्म फिलअप करताना साधारणपणे आपल्याला आपले personal documents, in the sense की birth certificate, Aadhaar card, banking details, आपले email ID, valid email ID खूप महत्त्वाचा असतो आणि स्कॅन सिग्नेचर, फोटोकॉपीज एवढेच डॉक्युमेंट इम्पॉर्टंट असतात. आणि हे इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स आपण अपलोड केल्यानंतर आपण तो फॉर्म फिलअप केल्यानंतर आपली CETची एक्झामिनेशन या संदर्भातील जी पहिली स्टेप आहे ती फुलफिल केली जाते. तसेच सर्वांना असंही असतं की या परीक्षेचा फॉर्म आपण ऑफलाईन किंवा आपल्या जवळ एखादं कॉलेज असेल तर तिथे जाऊन त्याबद्दल फॉर्म फिलअप वगैरे किंवा सबमिट करू शकतो, पण या संदर्भात असं होत नाही. ही सगळी प्रोसिजर असते ती ऑनलाईन असते.
मग मॅडम, या परीक्षेसाठी सिलेबस काय काय असतो?
जसं मी अगोदर म्हणाले, 12वी किंवा ग्रॅज्युएशन अशा दोन faculty in the sense की दोन पद्धतीतून आपण ऍडमिशन घेऊ शकतो. तर 12वीसाठी सिलेबस वेगळा आहे, ग्रॅज्युएशन नंतर सिलेबस वेगळा आहे. तर 12वीसाठी आपल्याला एक्स्ट्रा सब्जेक्ट आहे जो की mathematical reasoning. Along with that आपल्याला असणार आहे logical reasoning, logical aptitude, then general knowledge, current affairs regarding laws आणि ह्या सगळ्या गोष्टी असतील 12वी नंतरच्या सिलेबसमध्ये. ग्रॅज्युएशन नंतर फक्त मॅथमॅटिकल रिझनिंग हा सब्जेक्ट वगळता बाकी सगळे सब्जेक्ट्स असतील.
ही परीक्षा जी असते ती 150 मार्क्सची असते आणि यासाठी निगेटिव्ह मार्किंग नसतं. या परीक्षेसाठी आपल्याला 2 तासांचा अवधी असतो की ज्यामध्ये आपण लीगल ॲप्टिट्यूड, रिझनिंग या संबंधीचे जे प्रश्नावली असते, जी मराठी आणि इंग्लिश या दोन्ही भाषांमध्ये आपल्याला समोर स्क्रीनवर दिसत असते. आणि हे जे प्रश्न असतात की जे वेगळ्या पद्धतीने विचारले जातात, जिथे आपल्याला कन्फ्युजन खूप क्रिएट केलं जातं. जसं की एखादा कॉन्ट्रॅक्ट व्हॅलिड असतं, इनव्हॅलिड असतं, अशा ज्या ज्या गोष्टी असतात की ज्या विचारल्या जातात त्यातून आपल्याला एक MCQ choose करायचा असतो. That is the only thing की आपल्याला व्यवस्थित लॉचा बेस माहीत असणं गरजेचं असतं जेव्हा आपण CET साठी प्रिपरेशन करतो.
मग मॅडम, या परीक्षेचा पॅटर्न कसा असतो?
या परीक्षेचा पॅटर्न बोलायचं झालं तर ही 150 मार्क्सची परीक्षा असते, सेम 12वीसाठीही आणि ग्रॅज्युएशन नंतरही. तर यासाठी निगेटिव्ह मार्किंग नसतं. मराठी आणि इंग्लिश या दोन्ही भाषांमध्ये आपल्याला प्रश्न समोर स्क्रीनवर उपलब्ध असतात. आणि जसं मी म्हणाले, MHCET आपण फॉर्म फिलअप केला एक्झामिनेशनचा, तर त्यानंतर आपल्याला वेळोवेळी MHCET sale information provide करत जाते, तर त्यानुसार आपल्याला त्याबद्दल इन्फॉर्मेशन मिळते.
आता मॅडम, या परीक्षेचा अभ्यास करताना कोणत्या गोष्टींकडे जास्त लक्ष द्यावं लागेल?
ज्यावेळेस आपण 12वी किंवा ग्रॅज्युएशन नंतर CET साठी अभ्यास करत असतो, तर त्यासाठी बेसिक जे की आपल्याला लॉ संदर्भातील कॉन्स्टिट्यूशन असेल, लॉजिकल रिझनिंग, ज्या ज्या गोष्टी सिविकमध्ये झालेल्या असतात बऱ्यापैकी, तर त्याबद्दलच आपल्याला जास्तीत जास्त नॉलेज असणं गरजेचं असतं. आणि बाजारात बऱ्यापैकी पुस्तकं आहेत की जे तुम्ही रेफर करू शकता, जेणेकरून तुमचं करंट अफेअर सुद्धा वाढेल, प्लस तुमचं जनरल नॉलेजही वाढेल. So it is all about critical thinking, की आपण कसा विचार करतोय, तो प्रश्न समोर कसा आहे आणि त्याचं आपण उत्तर कसं देतो.
आता मॅडम, या MHCETचा रिझल्ट कधी लागतो आणि फक्त CETच्याच मार्क्सवर ऍडमिशन मिळतं की 12वी आणि ग्रॅज्युएशनच्या मार्क्स सुद्धा कन्सिडर केले जातात?
CETचा रिझल्ट हा ज्यावेळेस आपण एक्झामिनेशन देतो त्यानंतर साधारणपणे 1.5-2 महिन्यांमध्ये हा रिझल्ट डिक्लेअर केला जातो आणि यासाठी आपले CETचे स्कोअर ग्राह्य धरले जातात, आपले 12वी आणि ग्रॅज्युएशन नंतरचे मार्क्स गृहीत धरले जातील.
मग मॅडम, आता रिझल्ट लागल्यानंतर कॉलेजला ऍडमिशन घेण्यासाठी ऍडमिशन प्रोसेस काय असते?
जसं मी म्हणाले, साधारणपणे 1.5 ते 2 महिन्यात हा रिझल्ट डिक्लेअर होतो. तो रिझल्ट डिक्लेअर झाल्यानंतर आपल्याला कॅप राऊंड असतात. कॅप राऊंड थ्रू आपण ऍडमिशन प्रोसेस सुरू करतो. मग हे कॅप राऊंड म्हणजे काय, तर आपल्याला 3 राऊंड असतात ज्यामध्ये आपण आपले कॉलेजेस चूज करू शकतो. मग हे कॉलेजेस चूज केल्यानंतर ते स्पेसिफिक कॉलेज त्यांचे मेरिट लिस्टनुसार लिस्ट बनवतं आणि त्यामधून मग आपलं ऍडमिशन सुरू होतं. मग तिथे जाऊन आपल्याला डॉक्युमेंटेशन किंवा बाकीचे व्हेरिफिकेशन सुरू होतं.
मग मॅडम, आता कॅप राऊंडसाठी रजिस्ट्रेशन कसं करावं लागतं?
ओके, जसं मी अगोदर बोलले, MHCET sale आपल्याला वेळोवेळी त्याबद्दल इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करत असतं, तर त्यानुसारच आपल्याला एक नोटिफिकेशन येते आणि आपण तोच फॉर्म फिलअप करू शकतो. जसं की आपल्याला कोणतं कॉलेज प्रेफर करायचंय, कोणत्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यायचंय, तर त्या संदर्भात आपण त्या फॉर्मवर आपण माहिती अपलोड करू शकतो आणि ती माहिती अपलोड झाल्यानंतर काही कालावधीनंतर आपल्याला कॉलेजेस अलॉट होतात. मग ते कॉलेज अलॉट झाल्यानंतर ते स्पेसिफिक कॉलेज त्यांची जी क्रायटेरिया आहे ऍडमिशनचा त्यानुसार लिस्ट लागते, मग आपण ऍडमिशन प्रोसेस सुरू करू शकतो.
मग मॅडम, प्रत्येक कॉलेजचं वेगवेगळं मेरिट लिस्ट लागतं की संपूर्ण महाराष्ट्राचं एकच मेरिट लिस्ट लागतं?
ओके, तर प्रत्येक कॉलेजचं जे मेरिट लिस्ट असतं ते वेगवेगळं असतं. यामध्ये एकच मेरिट लिस्ट नसतं, त्यामुळे प्रत्येक कॉलेजेसचे त्यांच्या criteria wise merit list declare केलं जातं.
मग मॅडम, एखाद्या विद्यार्थ्याला एखाद्या कॉलेज अलॉट झालं तर त्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घेण्यासाठी त्या विद्यार्थ्यांना पुढची स्टेप काय करावी?
ओके, जर आपल्याला सपोज एखादं कॉलेज अलॉट झालं तर आपण त्या कॉलेजमध्ये जाऊन त्याबद्दल कधीपर्यंत तो कॅप राऊंड सुरू आहे, कारण इथे असं होतं की एक राऊंड झाला की नंतर दुसरा राऊंड त्याची लिस्ट अलॉट, त्याची लिस्ट लागते. तर त्यासाठी आपल्याला वेळोवेळी त्या जे जे कन्सर्न कॉलेज मिळालंय तिथे जाऊन चौकशी करणं पहिली महत्वाची गोष्ट असते. तिथे गेल्यानंतर आपल्याला डॉक्युमेंट्स, आपल्याकडे डॉक्युमेंट्स असणं म्हणजे फ्रॉम the starting आपण जो फॉर्म फिलअप केलाय त्यानंतर आपण आपलं जे ऍडमिट कार्ड आहे इथून सगळे जे आपले डॉक्युमेंट्स आहेत ते आपल्यासोबत असणं गरजेचं आहे. हे डॉक्युमेंट्स घेऊन आपण त्या कन्सर्न कॉलेजमध्ये गेलो की आपले ते डॉक्युमेंट्स व्हेरीफाय होतात आणि ते व्हेरीफाईड झालेले डॉक्युमेंट्स त्यानंतर मग आपल्याला आपल्या ऍडमिशन प्रोसेस करायला पुढे काम करतात.
मग मॅडम, ह्या ऍडमिशन प्रोसेसला कोणते असे डॉक्युमेंट्स आहेत की ते आपल्याकडे असायला हवेत?
जसं मी अगोदर बोलले, ज्यावेळेस आपण MHCETचा फॉर्म फिलअप करतो तर तो फॉर्म जो आहे तो प्लस आपला admit card, non creamy layer, caste certificate, caste validity which is very important, जे की खूप महत्वाचं आहे, त्या थ्रू आपण ऍडमिशन करू शकतो. Because ज्यावेळेस आपण ऍडमिशन घ्यायला जातो तर त्यावेळेस ते आपले जे महत्वाचे डॉक्युमेंट्स आहेत ते त्यांच्याकडे स्क्रुटिनी करण्यासाठी, व्हेरिफिकेशनसाठी सबमिट करून घेतात. तर त्यासाठी आपल्याला आपले सर्व डॉक्युमेंट्स, जेणेकरून मार्कशीट, सर्टिफिकेट्स प्लस जे कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी ह्या सगळ्या गोष्टींची पूर्तता करणं गरजेचं असतं.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.